येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा उदे उदे. मित्रांनो सुप्रभात, नमस्कार. आपण पाहत आहात आमचा Guruji vlog YouTube channel आणि मी आहे रावसाहेब फुंदे. सकाळचे सात वाजलेत आणि महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या खंडोबा देवाच्या दर्शनासाठी मी आत्ता जेजुरीमध्ये आलोय. सोन्याची जेजुरी गडाला नऊ लाख पायरी. मित्रांनो, सोन्याची जेजुरी आणि नऊ लाख पायऱ्या चढून आपल्याला खंडेरायाच्या दर्शनासाठी जायचंय. या बाजूला पहा, देवाची जी जेजुरी आहे ते सकाळी सकाळी कशी सूर्यप्रकाशामध्ये लख्ख उजळून आपणाला आलेली दिसते. आणि
घालती कानवती मोरळीन कोणी आवडील झाली. काळ्या ओरामध्ये आपला ओवळ राजा, आपला ओवळ राजा, ओवळ राजा पहिला मान पालीचा. नवखंडामधून याज शोभे पटारी, देवाचं शोभे पटारी. वेळकोट बोलता, वेळकोट बोलता भक्त लागत चरणी. बोला मल्हारी मार्तंड जय मल्हार शिव मल्हार.
श्री क्षेत्र जेजुरी महाराष्ट्राच्या जनतेचं कुलदैवत. जेजुरीला वर्षभर खंडेरायाच्या दर्शनाला भक्त येतच असतात, पण सोमवती अमावस्या, चंपाषष्ठी, मर्दानी दसरा, पौष पौर्णिमा, चैत पौर्णिमा, माही पौर्णिमा या दिवशी लाखोच्या संख्येने सर्व जाती धर्मातील लोक जेजुरी गडावर येतात आणि भगवान महादेवाचा अवतार असलेल्या खंडोबा देवाचे दर्शन घेतात. पुण्यापासून सुमारे तीस मैलावर असलेले हे स्थान पुरंदर तालुक्यात येते. पौष पौर्णिमेला यात्रेत या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्यातील मढी याप्रमाणे गाढवांचा मोठा बाजार भरतो. जनावरांचा वापर काळाच्या ओघात कमी झाला असला तरी दरवर्षी लाखो रुपयांची उलाढाल जेजुरी या ठिकाणी होत असते. रावसाहेब तुकाराम फुंदे.
कोणती?
फुंदे.
आई आपला संपूर्ण मुलांची नावं काय?
सौरव, प्रियांका.
दोन मुलं आहेत का?
हा, मुलगा आणि मुलगी.
मॅरिड दोघं मॅरिड झाले?
नाही, मुलाचं नाही.
मुलाचं बाय- मुलगा झाले ना?
हा.
आता देवाच्या खंडोबाची प्रार्थना करा. देवा काय मागायचं मागा, देवाकडे इच्छा मागा, देवाचे ध्यान करा, देवाकडे सुख मागा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मल्हारी जगदानाथ त्रिपुरारी शिवमणि मासाकांतं वंदे हम सुदैवतम. धर्मवते हर्षवते वाग्मी अनुरूपिणी कलिदोष विनाशाय मल्हारी मार्तंडाय नमः. थोडा सदानंदासा ये
येळकोट जय मल्हार.
कोट.
थांबा एक मिनिट. हा, मग का तुम्हाला जायचं असेल बरं, घ्या घ्या. हा हा, लावा.
माझ्या मागोमाग म्हणा, हर हर महादेव.
हर हर महादेव.
चिंतामणी मोरया.
चिंतामणी मोरया.
आनंदीचा उदे उदे.
आनंदीचा उदय उदे.
भैरोबाचे चांग भले.
भैरोबाचे चांग भले.
येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट जय मल्हार. तर मित्रांनो, खंडोबा देवाच्या मंदिरात जाऊन देवा देव खंडोबाचं दर्शन घेतलंय आणि आमच्या कुटुंबाच्या सौख्यासाठी, आनंदासाठी तळीसुद्धा उचलली मी. पाठीमागं देव खंडोबाचं मंदिर आपणाला दिसत असेल.